स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पोलीस उपविभागीय कार्यालयात आलेल्या चौकशी अर्जाच्या अनुषंगानं मध्यस्थी करताना धनादेश परत देण्यासाठी संगनमतानं 3 लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी पोलीस कर्मचारी अल्ताफ हारून सय्यद, राहणार शहापूर, याच्यावर तसंच वकील पवनकुमार अशोक उपाध्ये, राहणार साळुंखेमळा, इचलकरंजी या दोघांवर आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. गेल्या 1.5 महिन्यापासून गुन्हा दाखल करायला तर्कवितर्क करत अखेर दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघांनाही नोटीस देणार असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक वैष्णवी सुरेश पाटील यांनी दिली. इचलकरंजी शहरात असलेल्या उपविभागीय कार्यालयात सय्यद हा काम करत होता. त्यांच्याकडे फसवणुकीसंदर्भात तक्रारदारानं तक्रार दिली होती. यात चौकशी करताना सय्यद यानं तक्रारदार आणि गैरअर्जदार यांच्यात मध्यस्थी केली. यावेळी सय्यद आणि तक्रारदार यांच्या ओळखीचे वकील पवन उपाध्ये यांनी तुमच्या कामाकरिता 40 लाख रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. तक्रारदार यानं वकील उपाध्ये यांना खात्यावर ऑनलाईन पैसे पाठवले. त्यानंतर तक्रारदारानं सय्यद याच्याकडं गैरअर्जदाराकडून मिळणारा धनादेश परत मागितला असता सय्यद यानं लाच मागत उपाध्ये यांच्याशी बोलायला सांगितलं. त्यामुळं तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. उपाध्ये यांनी सय्यद याच्याकडून धनादेश घेऊन देण्यासाठी 3 लाख रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. त्याला सय्यद यानं प्रोत्साहन दिल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पडताळणीत निष्पन्न झालं. पण गेल्या 1.5 महिन्यापासून या दोघांवर गुन्हा दाखल करण्यासाठी बऱ्याचशा हालचाली झाल्या आहेत. गुन्हा दाखल करायचा की नाही असा सवाल झाला होता, पण अखेर वकील आणि पोलिसावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात वरिष्ठ अधिकारी कुणी आहे का याचा तपास ACP करत आहेत. DYSP कार्यालयामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून या प्रकरणाची पोलीस वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होत होती. वकील आणि पोलिसावर गुन्हा दाखल होताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही पोलिसांची चांगलीच कानउघडणी केली आहे. त्यामुळं पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी याबाबत आज गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यानुसार दोघांवर गुन्हा दाखल झालाय. ही कारवाई सपोनी प्रकाश भंडारे, विकास माने, संदीप काशीद, सचिन पाटील, उदय पाटील, प्रशांत दावणे यांच्या पथकानं केली.